नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ब्रेकअपचा संताप, तरुणीवर पिस्तुलातून गोळी झाडण्याचा प्रयत्न. ब्रेकअप झाल्याच्या रागातून एका तरुणाने आपल्या मैत्रिणीवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शुक्रवारी सकाळी बाणेरमधील गणराज चौकातून वीरभद्रनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा प्रकार घडला. संतप्त तरुणाने तरुणीवर पिस्तुलातून गोळी झाडण्याचा प्रयत्न केला, मात्र सुदैवाने पिस्तुलातून गोळी उडाली नाही. त्यानंतर त्याने तिला मारहाण करून तेथून पलायन केले. बाणेर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार तरुण तरुणी हे दोघेही पिंपरी चिंचवड येथील रहिवासी असून तरुणी बाणेर येथील एका कंपनीत इंटर्नशिप करत होती. या इंटर्नशिपचा शुक्रवार हा शेवटचा दिवस होता. याची माहिती आरोपी तरुणाला असल्याने तो तिच्या मागावर येऊन थांबला. गणराज चौकाकडून वीरभद्रनगरकडे जात असताना त्याने अचानक तिला गाठले. यावेळी पिस्तुलातून गोळी झाडण्याचा त्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला. त्यानंतर त्याने तरुणीला मारहाण केली आणि घटनास्थळावरून पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तरुणाविरुद्ध खुनाचा प्रयत्न व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सावंत यांनी दिली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.